बातमी पुण्यातून. पुणे जिल्हा नियोजन समितीची बैठक अजूनही सुरूच आहे. गेल्या 5 तासांपासून ही बैठक सुरू आहे. सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार मात्र बैठकीमधून निघालेले आहेत, मात्र अजूनही ही बैठक सुरूच आहे. या बैठकीमध्ये कोणकोणते निर्णय घेतले जाणार हे पाहावं लागणार आहे. सध्या तरी सुनेत्रा पवार आणि सुप्रिया सुळे या बैठकीमधून निघालेले आहेत, मात्र 5 तास झाले अजूनही ही बैठक सुरू आहे. पालकमंत्री Ajit Pawar यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक होती आहे आणि गेले 5 तास ही बैठक सुरू आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. रोहन, पुणे जिल्हा नियोजन समितीची बैठक गेले 5 तास झालेत अजूनही सुरू असल्याचं समजतंय, अधिकचा तपशील.
जान्हवी, अगदी बरोबर आहे. खरं तर मागील 5-5.25 तासापासून ही संपूर्ण पुणे जिल्ह्याची नियोजन समितीची बैठक जी आहे ती पालकमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये आणि सगळेच आमदार खासदारांच्या उपस्थितीमध्ये पार पडते आणि यामध्ये जिल्ह्याचा प्रारूप आराखडा जो आहे तो मांडला जातोय. अगदी सगळ्या पायाभूत सुविधांच्या माध्यमातून जी आहे ती ही सगळी सेवा या समितीच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवली जाते. परंतु मागील 5-5.5 तासापासून ही पहिली जी आहे ती नवीन सरकारची बैठक असल्यामुळे 5.5 तासापासून जवळपास ही संपूर्ण बैठक सुरू आहे. यामध्ये सगळे आमदार, खासदार, जिल्ह्यातले मंत्री, अगदी खासदार सुप्रिया सुळे देखील मगापासून या ठिकाणी बसलेल्या होत्या. परंतु साधारणतः 8:30 8:45च्या सुमारास त्यांनी देखील दुसरीकडे जायचं असल्यामुळे ते बाहेर पडलेल्या पाहायला मिळाल्या.
जी
सुनेत्रा पवार देखील बाहेर आल्या. परंतु Ajit Pawar सातत्याने आपण पाहतो की ते मोठ्या प्रमाणामध्ये काम करताना पाहायला मिळतात. अगदी सकाळी बीडला गेले, बीडमध्ये दिवसभर काम केलं, तिथे देखील बैठक घेतली आणि दुपारनंतर जे आहे ते पुण्यामध्ये आले आणि आता जवळपास 5.5 तास जे आहेत ते Ajit Pawar ही बैठक घेत आहेत. यामध्ये विभागीय आयुक्त असतील, जिल्हाधिकारी असतील आणि इतर सगळे जे आहेत ते मुख्य अधिकारी, अगदी कमिशनर ऑफ पोलीस, पोलीस अधीक्षक हे सगळेजण या ठिकाणी बैठकीला उपस्थित आहेत आणि या सगळ्याच्या माध्यमातून जिल्ह्याचा प्रारूप आराखडा जवळपास 1100 कोटी रुपयांचा हा प्रारूप आराखडा आज जो आहे तो या मंजूर केला जाईल आणि पायाभूत सुविधा जी आहेत त्या या सगळ्या जिल्हाधिकारी आणि इतर सगळ्या अधिकाऱ्यांकडून मांडल्या जातील.
जी
जान्हवी,
अगदीच रोहन, मात्र हा सगळा प्रारूप आराखडा हे तर आहेच, पायाभूत सुविधा आहे, मात्र सध्या सतत भेडसावतोय प्रश्न पुणेकरांना तो म्हणजे जो आता आजार आलेला आहे GBSचा, आणि या संदर्भात या बैठकीदरम्यान काही चर्चा होण्याची शक्यता आहे का?
अगदी बरोबर आहे. सकाळी जेव्हा ही सगळी बैठक सुरू झाली या बैठकीला सुरुवातीलाच आरोग्य विभागाचा देखील अहवाल मागवला गेला आणि आरोग्य विभागाच्या अहवालामध्ये ह्या सगळ्या GBS आजाराच्या बाबतीची माहिती जी आहे ती पालकमंत्री अजित पवारांनी घेतली. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या ठिकाणी नांदेड गाव ज्या ठिकाणी ती विहीर आहे त्या विहिरीला ज्या ठिकाणी आहे ते नांदेड गावाच्या ठिकाणी जे आहे ते प्राथमिक आरोग्य केंद्र नाही आहे. त्यामुळे आजच्या या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या नांदेड गावाला प्राथमिक आरोग्य केंद्र देण्याचं जे आहे ते मंजूर करण्यात आलेलं आहे आणि त्याच्याबाबत.
अगदीच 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 धन्यवाद रोहन दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.